बरोबरचे काम करणारे कार्यकर्ता आहेत शिवसेनेकाचे कार्यकर्ता आहे मी फक्त त्यांच्या भेटीसाठी आलेलो आहे हा जो प्रश्न आहे हा हा जो निर्णय आहे उमेदवारीचा हे ना मी कुठे जाहीर करत आहे ना त्याच्याबद्दल कुठे अशी चर्चा करण्यात काय त्याला अर्थ आहे कारण की हा निर्णय हा सर्वप्रथम आमचे पक्षप्रमुख माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांचा सा निर्णय वर आमचे जे वरिष्ठ नेते आहेत ने शिवसेनेचे त्यांचा निर्णय आणि मला वाटतंय मी त्याच्यावरती कुठलीही प्रतिक्रिया किंवा कुठलंही उत्तर न देणं हे बरोबर आहे कारण की असा कुठलाही माझा निर्णय नाही तर त्याच्याबद्दल जी काय चर्चा चालू आहे तर मला कळत नाही की ही चर्चा काय आहे मी शिवसेनेचा एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे मी आजपर्यंत चव्हाण साहेबांना माहिती आहे मी अनेक किती कित्येक महिने मी यांच्याशी चर्चेमध्ये कित्येक प्रश्न आम्ही लोकांनी मिळून आज सोडवले गुवाहाच्या विकासासाठी आणि मला मला म्हणजे खूप आनंद होतोय ते गोष्ट सांगून की आम्ही आज कार्यकर्ता एकमेकांच्या संपर्कात राहिलो कार्यकर्ताच म्हणून आम्ही एकमेकांचं काम का बघितलंय आणि मी इकडचा एक नागरिक हेड मधला एक नागरिक जे माझं गुहागर एक असं समजाय कर्मभूमी पण आहे कारण की माझ्या वडिलांनी दोन हजार आठ पासून मला वाटते शिवसेनेसाठी किंवा शिवसेनेच्या सर्व कामांसाठी त्यांनी त्यांचं योगदान दिलेलं आहे माझा परिवार आ, हे शिवसेनासाठी खूप अगोदरपासून काम करत आहे तर म्हणून मला वाटत तुम्हें नाही मी इकडून काही हे तुम्ही तुमच्या उमेदवारीबद्दल निश्चित नाही आहे हे सांगताय पण गोगरवर म्हणजे तिकडे डॉक्टर विनय मातो तयारी करत करीत आहेत तर शिवसेना जे आहे तिथे दावा करणार का बघा मी मोठा मी याच्यावरती काहीही बोलणं मी मोठा नाही आहे सर, सर, सर या प्रश्नाला अनुसरून एक बोलतो की पालकमंत्री उदय सामंत यांनी परवा स्पष्ट संकेत दिलेले आहेत की गुवाहारची जी जागा आहे ती शिवसेनाच लढवणार शिंदे शिवसेना म्हणजे तर आणि या संदर्भात जर तू एका साईडने तुमचं नाव चर्चेला येत आहे दुसऱ्या बाजूला ते शिंदे शिवसेनाच संकेत देत आहेत आणि जर आपल्याला ही लढत देण्याची संधी मिळाली फायनल झाली तर आपली तयारी आहे का कशा पद्धतीने पाहता याच्याकडे हे सांगा जर का आज कार्यकर्ता जर मी मला ही गोष्ट सांगितली की मगाशी जसं मी बोललो की हा निर्णय वरचे वरिष्ठ नेत्यांचा आहे हा निर्णय माझा नाही आहे आणि मी याच्यावरती कुठलीही प्रतिक्रिया का मी मोठा नाही नाही संधी मिळाली आपल्याला तर संधी मिळाली तर आम्ही नक्कीच याच्यावरती विचार करू आम्ही याच्यावरती ताकदीने काम करू आणि मला वाटतंय आज मी सर्वांची जे बल बघतोय शिवसेनेचं तर आम्ही नक्कीच काम करू मी एवढं सांगू शकतो ओके ओके